आता संक्रांतीसाठी अजून काही गोष्टी लागतात आपल्याला. हा हरभरा, ऊस लागतो, गाजर लागतं आणि भुईमुगाच्या शेंगा आणि हा भोपळा. आम्ही थोडासा हा भोपळा भाजीत पण थोडंसं घालतो आणि ह्याच्या संक्रांती दिवशी आम्ही घाऱ्या बनवतो. माझा ऑलरेडी व्हिडिओ आहे या भोपळ्याच्या घाऱ्या. ह्याचा हलवा बनवायचा आणि ह्या शेंगा जे सुगडं असतं त्याच्यामध्ये ह्या शेंगा पण घालाव्या लागतात. अजून ह्याच्यात ज्वारीचं कणीस असतं, ऊस पण घालायचा, गाजर घालायचं, सगळं जे आपण भाजीसाठी वापरतो ना ते सगळं एक एक गोष्ट, एक एक वस्तू, एक एक भाजी त्या सुगड्यामध्ये घालायची, जी 5 सुगडी असतात ना त्याच्यामध्ये. आणि हे हरभरे पण त्याच्यामध्ये घालायचे, भाजीत पण घालायचे आणि त्या सुगड्यामध्ये पण घालायचं. तर हा दुसरा, ही दुसरी गोष्ट. पहिलं म्हणजे ते आपण जी भाजी बनवणार आहे तो व्हिडिओ मी दाखवला तुम्हाला आत्ता. आणि ह्याच्या आपण मस्त अशा घाऱ्या बनवणार आहोत, गोड भोपळ्याच्या घाऱ्या किंवा भोपळ्याचे घारगे असं पण म्हणता तुम्ही. आणि आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. चला तर मग आता एक एक पदार्थ आपण निवडून बनवून घेऊया. Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय भोगीची भाजी. तर त्याच्यासाठी मी हे बघा काय काय साहित्य आणलेलं आहे. तर हे वाल आहे, वालाचे 3 प्रकार आहेत माझ्याकडे, एक हा 2 आणि हा 3. हे 3 प्रकारचे वाल आणले. ह्या पावट्याच्या शेंगा, इथं थोडे हरभरे घेतलेत मी, वाटाण्याच्या शेंगा, बोरं आणि वांगी. आता हे सगळं व्यवस्थित सोलून घ्यायचं, निवडून घ्यायचं आणि मग त्याची आपण भाजी बनवायची. तर आधी सगळ्यात आपण काय करू, ते सगळं सोलून घेऊ आणि मग भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. सर्व मैत्रिणींना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी या सगळ्या भाज्या अशा निवडून घेतलेत. मी एकच बोर घेतले, 2 वांगी घेतलेत, इथं वाटाणा, हरभरा, सोललेला पावटा, वाल, पापडी, पापडी वाल, बोंबल्या वाल, असं सगळे मिळून जवळजवळ हे 7 प्रकार झालेत, मी मोजलेत ते. आता भाजी बनवते वेळी पटकन बारीक चिरून वांगी टाकायची, कच्चं बोर टाकायचं आणि भाजी तयार झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये गाजर टाकायचं नंतर चिरून हलकंसं. तर हे बघा अशी छान भाजी निवडून झालेली आहे. आपण बनवतोय भोगीची भाजी. आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकले तेल.
तेल गरम झालं की थोडासा लसूण आणि आपण ह्या भाज्या ज्यामध्ये सगळं आहे, पावटा, वांग, वाल पापडी सगळे प्रकार आहेत आणि हे गाजर, तीळ आणि बोर. तर आता हे आपलं तेल लसूण चांगली गरम झालेली आहे, हे बघा याच्यामध्ये घालूया हे. हे सगळं आपण व्यवस्थित परतवून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गाजर, बोर आणि पांढरे तीळ, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि लाल कोल्हापुरी मसाला, हळद. हे सगळं घालून एकजीव करून घ्यायचं असं मस्तपैकी. आणि लगेच पाणी वतायची घाई करायची नाही. भाजी आपण सुक्की बनवतोय, ही पातळ भाजी चव लागत नाही एवढी, म्हणून ही भाजी शक्यतो सुक्कीच बनवायची, रस्सा भाजी नाही बनवायची याची. तसं काही नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती पातळ पण बनवू शकता. तुमच्या घरात जर तशी आवडत असेल तर एकदा अशी ही सुक्की पण करून बघा तुम्ही, पटकन शिजते. असं तेलावर परतून घेतलं ना की मगच पाणी टाकून घ्यायचं. आणि या भाजीची चव वाढवणारी मी तुम्हाला एक अशी मस्त चटणी दाखवत आहे, कारळ्याची चटणी असं म्हणतात त्याला. हे बघा, हे कारळे मी भाजून घेतले, काळे तीळ आहे ते. तर मी हे असे चांगले भाजून घेतले. याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं कोल्हापुरी मसाला, लाल तिखट टाकलं तरी चालेल, आणि भाजून घ्यायचं आणि मिक्सरला वाटायचं. आणि भाजीला चव येण्यासाठी असं फुल एक चमचा भरून ही तिळकूट टाकायचं, याला आम्ही तिळकूट असं म्हणतो. गॅस बारीक करायचा आणि मग आता याच्यामध्ये पाणी घालायचं. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं की ती भाजी गोडसर लागते. आणि याच्यामध्ये भाजी शिजेल एवढंच पाणी घालायचं, कारण ह्याच्यामध्ये ओला हरभरा आहे, वाटाणा आहे, वांग आहे, वाल पापडीचे 3 प्रकार आहेत, पावटा आहे आणि हे सगळं असं व्यवस्थित शिजायला पाहिजे, म्हणून आपण त्याला प्रमाणानुसारच पाणी घालायचं. तर आता गॅस मोठा करून घ्यायचा, चांगलं शिजू द्यायचं. हे बघा, आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि सुकी भाजी बनवतोय आपण. झाकण ठेवून असं 5 मिनटं शिजू द्यायचं. ही तयार झाली आपली भोगीची भाजी आणि तुम्ही पण नक्की करा. Ranjana ki Rasoi चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.